नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
A N C NEET पेपर घोटाळा आणि पेपर फुटी विरोधात चौदा जून रोजी विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वाखाली I T I ते भाग्यनगरपर्यंत एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये युवक काँग्रेस Nanded, P T A, C C T F Nanded आदी संघटनांचा सहभाग देखील असणार आहे. या एल्गार मोर्चा मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन बालाजी गाडे पाटील यांनी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले आहे.
परीक्षेमध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती घोटाळा झालेला आहे. पेपर फुटी, त्याचबरोबर नीटच्या परीक्षेमध्ये देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती घोटाळा झालेला आहे. पेपर फुटी आणि मार्कांची ग्रेस मार्कांची खैरात यामुळं सगळंच ख- संदिग्ध आहे. चोवीस लाख विद्यार्थी होरपळल्या जात आहेत. त्यामुळं राज्याचे विरोधी पक्षनेते विधानसभेचे विजय वडेट्टीवार यांच्या उपस्थितीमध्ये आणि युवक काँग्रेस, पी टी ए आणि सी सी टी एफ यांच्या आयोजनात भाग्यनगर ते I T I अशा प्रकारे हजारो विद्यार्थ्यांचा एल्गार मोर्चा, ही परीक्षा पुन्हा नव्याने घेतल्या जावी आणि विद्यार्थ्यांचा अन्याय दूर करावा या मागणीसाठी चौदा जूनला सकाळी नऊ वाजता या मोर्चाची सुरुवात होणार आहे. आणि विद्यार्थ्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी सर्व क्लासेस आणि स- शिक्षक संघटनांना सोबत घेऊन हा मोर्चा नांदेड शहरामध्ये होतोय. यात हजारो विद्यार्थी आणि शिक्षक, पालक सहभागी होणार आहेत. याच्यामध्ये मूळ मागणी अशी आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीमध्ये एस आय टी गठीत केल्या जावी, परीक्षेतील दोषींवरती कार्यवाही केल्या जावी आणि नीटची परीक्षा पुन्हा नव्याने घेतल्या जावी, ते पण चांगल्या पद्धतीनं. नाही, यामध्ये कुणी प्रामाणिक अभ्यास केला आणि कुणी नाही केला हे सगळं संदिग्ध आहे. कारण ज्या विद्यार्थ्यांना ओ एम आरमध्ये साडेसहाशे मार्क येत आहेत त्यांना निकालामध्ये सातशे वीस मार्क पडलेले आहेत. त्यामुळं चुकीच्या ग्रेस मार्कांमुळं सुद्धा प्रामाणिकपणे मेहनत केलेल्या लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ज्याचा प्रामाणिक अभ्यास आहे त्याला पुन्हा परीक्षा द्यायला काही प-, काही, अ, कारण म्हणजे भीतीचं कारण नाही, कारण त्याचा अभ्यास झालेला आहे, तो पुन्हा तेवढेच मार्क घेईल. त्यामुळं लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान झालंय आणि तोतया विद्यार्थी पुढे आणण्याचं काम झालेलं आहे का ही सुद्धा शंका असल्यामुळं आम्ही ही मागणी करतोय की ही परीक्षा पुन्हा घेतल्या जावी, एस आय टी गठीत केल्या जावी, दोषींवरती कारवाई केल्या जावी. आणि सरांनी आता मागणी केली आहे की एन टी एचे जे प्रमुख आहेत सुबोध कुमार यांनी राजीनामा द्यावा. या मागणीसह, या अनेक मागण्यांसह आम्ही हा मोर्चा घेतो.